राम राम मंडळी, शुभ प्रभात. कसे आहात? तर Princess Aarvi चॅनल तुम्ही प्रवीण सर्वांचं मंडळी.
आता आपण कुठे चाललोय?
गुड मॉर्निंग, शुभ प्रभात मंडळी, कसे आहात? तर मंडळी, आज आहे शनिवार, तर माझा उपवास पण आहे आणि आज मुलांसाठी पोलिओ डोस पण आहे. तर आम्ही सर्वजण आवरून चाललेलो आहे. तर बघू शकता, आरवी रेडी झालेले आहे आणि भैया पण रेडी झालेला आहे. म्हणले आरवी.
कोणत्या स्कूल चाललोय?
स्कूल नाही बाळा, आपण फिरायला चाललोय.
फिरायला, फिरायला, फिरायला नाही, दुसऱ्या स्कूल.
बरं बरं, चाललोय, दुसऱ्या स्कूलला चाललोय. ठीक आहे.
दुसऱ्या स्कूल चाललोय.
तर मंडळी, मुलांना काय, मंडळी, आता मी निघलेलो आहे. तर बघू शकता मंडळी, आरवी आणि भैया इथं काय करायला आलेत. नो भैया, हात लावू नको.
पण ती कुणाची गाडी आहे?
ते दुसऱ्यांचे आहे.
हिंदी.
हा, त्यांची त्यांची, आपली नाही.
पण आपण हात लावला त्याला.
हात लाव की, नुसता हात लाव हे.
त्याला हात लावून बघतोय कशी काय लागली.
Bye bye.
Hello, hello.
Aarvi, भैया कुठं चाललाय?
आपण
कुठं चाललाय? मंडळी, आता आम्ही निघलेलो आहे, तर बघूया आता काय होते.
मी मँगो ज्यूस पिणार पप्पू. Mango juice. Mango.
मंडळी, पाऊस पडून पडून ना आता ऊन इतकं पडायला लागलंय ना, तर उन्हामध्ये मुलांना पण लगेचच आठवलं की पप्पा इथं थांबूया आपण आणि रस पिऊया पहिला म्हणले. तर आम्ही लगेचच थांबलेलो आहे मंडळी. तर बघू शकता, दोघंजण खेळायला आले. एक मुलगा आलेला आहे बस माशांना मारायला लागले. माशा मरतात हो बंदुकीनं. आरवी आणि भैया बघू शकता, त्या मुलाच्या हातात बंदूक आहे आणि तो वाजवून दाखवायला लागलेला आहे. तर दोघंजण त्याच्या मागच चाललेले आहेत. तर बघूया काय करतात. तो मुलगा तर आलेला आहे. Yes. तर मंडळी, आता मुलांना सांगायला काय लागत नाही, काय हवाय नको आहे. तर त्यांना रस गाडा बरोबर दिसला आणि लगेच म्हणले की पप्पा इथं थांबूया आणि आपण पिऊयाच. मंडळी, तसं बघायला गेलं तर नारळ पाणी पण इथं होतं, पण मुलं ना नारळ पाणी इतकं पितच नाहीत, तर उसाचा रस त्यांना एकदम भारी वाटतो. तर मंडळी बघू शकता, प्रियाला पण म्हणलं पिऊन घे पटापट, जायचं आहे. तर नारळ बघू शकता मंडळी, इतका मोठा नारळ होता. त्या व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण उचलून बघ म्हणलं प्रियाला. तर मंडळी, मी आता गॅरेजमध्ये आलेलो आहे. ओळखीचेच गॅरेजवाले आहेत, तर नेहमी ह्या गाडीचं आमच्या काम करतात. तर प्रिया आणि मुलांना तिकडं बसवलेलं आहे. ते त्यांना म्हणलं काहीतरी खावा, तर ते खात बसलेले आहेत काहीतरी. आणि इथं मी आलेलो आहे गॅरेजमध्ये. तर गाडीचं थोडं अर्जंट काम होतं, तर म्हणलं की ते 2 मिनटामध्ये होतं, लगेच करून घेऊया. तर मंडळी बघू शकता, त्यांचा कुत्रा किती मस्तपैकी झोपलेला आहे आतमध्ये आणि गाडी आपण लावलेली आहे बाहेर. तर मंडळी आलेलं आहे. तर आता आपल्या गाडीचं काम 2 मिनटामध्ये होणार आहे. तर मंडळी, काम झालेलं आहे. तर आता मी आलेलो आहे प्रियाकडं. तर प्रिया इथं बसलेली आहे. मुलं बघू शकता, ऑर्डर काहीतरी दिली असेल छोटी मोठी. ॲक्च्युली जेवण केलेलं होतं, काही जास्त काही देऊ नको म्हणलं होतं, नॉर्मल काहीतरी घे.
कारण जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत एक 10-15 मिनटं थांबता यावं असं काहीतरी घे म्हणलं. आल्यानंतर बघतोय तर काय तर आरवी म्हणले की 65 घ्या आणि मग 65 घेतलेला आहे मंडळी. तर त्या दोघांसाठी ॲक्च्युली तिखट आहे पण भैया खरं म्हणजे आलेलो आम्ही पोलिओ डोससाठी, पण पोलिओ डोस उद्या आहे आणि आम्ही आजच आलो. तारीख आम्ही थोडी चुकीची बघितली मंडळी, तर त्याच्यामुळं थोडंसं प्रियानं काय तर तिचं किरकोळ खरेदी केलेलं आहे, अस्तर वगैरे जास्त ते. त्याच्यानंतर आम्ही घरी आलेलो आहे मंडळी.
सर तिकडे एका कोपऱ्यात. ए, इकडे बघा.
ते मला ते तुला का दीदी?
तब्येत ही नाही म्हणते मला.
ए, माझ्याकडे बघा.
अरे असं बरं.
चला बोला, कोण काय बोलतोय? बॅग गाड्या घेऊन कुठं चाललाय ना?
मी तर ते घरी चाललंय.
नीट उभा राहा पुढे असते.
तुला डंपर घेऊया मोठं झाल्यावर.
पुढे पुढे.
ठीक आहे, पण मला डंपर घेतलंय.
मोठं झाल्यावर डंपर घेऊया तुला.
पण मी तो डंपर घेतले ना.
दुसरं काय घ्यायचं?
अरे आता नको.
मग काय घेऊ आता दुसरं?
मला तर मग मला एक दोन दोन मला
JCB घेऊ.
या.
JCB dumper.
हाय कर भैया, हाय कर.
Bye bye.
हाय यार, हाय करून ये, हाय करून ये जरा. हँडशेक करून ये जा, हँडशेक जावा, हँडशेक करून ये जावा. हँडशेक करायचं, पळाय नसतं. पळाय. एक बॉल आहे, एक बॉल.